नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आणलेली आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आज म्हणजे 6 फेब्रुवारी 2026 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आता 31 मार्च 2026 पर्यंत, तारीख व्यवस्थित लक्षात घ्या, 31 मार्च 2026 पर्यंत KYC करता येणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत KYC प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती. मात्र KYC करताना अनेक महिला लाभार्थ्यांकडून चुकीचा पर्याय निवडला गेला होता. विशेष म्हणजे लाभार्थी कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी विभागात नियमित कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी आणि भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या उपक्रमात कार्यरत किंवा सेवानिवृत्त होऊन पेन्शन घेत असलेला नाही, हे पर्यायात निवडताना चुकीची नोंद झाल्यामुळे अनेक महिलांचे हप्ते बंद झाले होते. या समस्येमुळे राज्यभरात मोठ्या प्रमाणात तक्रार प्राप्त झाल्या. त्यानंतर अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून पडताळणी करण्याचा निर्देश सरकारने दिला होता. मात्र अंगणवाडी सेविकांनी ही पडताळणी करण्यास नकार देण्यामुळे महिला लाभार्थ्यांमुळे मोठा द्वेष निर्माण झाला होता. हे सर्व लक्षात घेऊन राज्य शासनाने आता महत्त्वाचा दिलासा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या महिला लाभार्थ्यांनी 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC पूर्ण केलेली आहे पण चुकीचा पर्याय निवडलेला आहे, अशा महिलांना आता ऑनलाईन EKYC मध्ये सुधारणा करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. आता ही जी सुधारणा आहे, ही सुधारणा ऑनलाईन पद्धतीने पूर्ण करण्यात येणार आहे. अंतिम मुदत जी आहे ती 31 मार्च 2026 पर्यंत आहे. म्हणून ही शेवटची संधी असून यानंतर कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला संधी मिळणार नाही, असे स्पष्ट निर्देश या GR मध्ये देण्यात आलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता ही सुधारणा कशी करायची, तर मी यावरती व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.